तर काय आजच्या नवीन व्हिडिओमध्ये आमचं स्वागत आहे तुमचं. आज बरेच दिवसानंतर बरं बोलत होते जाऊया फिरायला जाऊया, तर आज ते दिवस आलाय फिरायला जायचे, तर निघालाय सर्वजण. आमचा एक जण आला ना इकडनं, सगळ्यांच्या आधी बोलत होता जाऊया जाऊया, अजून पण काय आला नाही.
पोलीस पाटील वाड बघतोय आमचा पोलीस पाटील आला नाही.
दोन तीन दिवस तेच चर्चा चालू होती, जाऊया फिरायला जाऊया, तर बोलले जाऊया देवगडला. तर आता आम्ही निघालो आहे, अजून ओमकार काय आला नाही म्हणून थांबलो आहे. तर तुम्हाला दाखवणार आहे मी देवगड, तर चला बघूया देवगड. तर मित्रांनो आम्ही आता निघालेलो आहेत. आला ओमकार बराच वेळानंतर, रांड्या कंटाळा आला होता का, आणि आता आलेला आहे, गेली पुढे आमच्या. तर आता आम्ही जाणार देवगडला फिरायला, तुम्हाला दाखवतो तिकडे गेल्यावर देवगडचा निसर्गरम्य सुंदर असा देवगड. चला आता आम्ही निघालेलो आहेत.
मी गेलो जाणार पो
मित्रांनो हायवेला लागलेलो आहे आम्ही, आमच्या इथे हायवेला आलेलो आहे आम्ही. हे बघा सर्व खुश आहेत फिरायला जायचे म्हणून. आमच्यामध्ये एक उंदीर आहे बघा, आपण बघता बघा. हा. जंगलामध्ये काय? आपण आता नाही बघा नडगीवाच्या वर आलेला आहे, आदित्य गुप्ता मंदिर आहे. आणि आता नारळ पडतो आम्ही पुढे पडलेला आहे. गणपती बाप्पा. आता आम्ही निघणार आहेत ना डायरेक्ट गोइंग टू देवगड. आम्ही आता निघतोय. हे बघा नारळ फोडलेला आहे. तर मित्रांनो पेट्रोल भरायला आला होता, तर पेट्रोल ट्रक काय फुल केला नाही दोघांनी पण. हे बघा आता आम्ही आता इथून डायरेक्ट नॉन स्टॉप देवगडला जाणार. यांचा टाकूच आहे. हे बघा याच्यात पेट्रोल घेतो म्हणता मध्ये, काही पिऊ बी बसले तर, आणि हा टाकता आतमध्ये तरळत आहेत पेट्रोल पंप. हो का, हा एक आमचा माणूस आला पेट्रोल टाकाय, तर राहिला होता, याला सरसरच पुढं. हो का आल्ला पेट्रोल टाकाय. एक दोन आणि तीन गाड्या उभ्या आहेत केलेल्या पेट्रोल भरायसाठी.
मित्रांनो आता आपण कासाड्यातून आतमध्ये घुसलेलो आहेत म्हणजे देवगड दिशेला जायला. हे बघा विजयदुर्ग मनसे विल्हेवार्ले. तर आता आम्ही इथून आतमध्ये जाणार आहे. पटेल कॅन्टीन देवगड हायवेला घुसलेलो आहेत आम्ही आता देवगड हायवेला. डायरेक्ट आता देवगड बीचला जाणार. आणि आमच्या दोन गाड्या पुढे आहेत, यश आणि आदित्य. आणि आम्ही पाठी देवगडला आलेलो आहे देवगा पटेल कॅन्टीन, इकडे विजयदुर्ग हायवे. आणि आता आम्ही जातोय काहीतरी खायला घ्यायला. हे बघा पुढे गेले, आत्ताच आलेलो आहेत चौकात देवगडच्या. अजून इथून देवगड अर्धा तास तर लागेल आम्हाला जायस.
कसा कळल तर नंतर त्यांका देईल काहीतरी. आता आमका देईल.
हे बघा भूक लागली म्हणतात कधी खाऊ दे. त्यांना आपण आता हॉटेल भाग्यश्रीला आला आहे. हे बघा हॉटेल भाग्यश्री. आता वाढणार अडीचशे रुपयात थाळी. आज पटेल कॅन्टीन जवळ आलेले त्या हॉटेल भाग्यश्रीला भेट दिली आम्ही. मस्त की अडीचशे रुपयात अडीचशे रुपयात थाळी खाल्ली, चिक चिकन थाळी.
खाली चिकन चार पायाचा
हे बघा कसं वाढलं नाही, माझ्या मधल्या रेडका चालूक पण होत नाही मधल्या रेडका.
एक नंबर होता.
चला बस.
एक हा बघ आमच्याकडे टेंगे टेंगेवाला.
हा हा बघा टेंगे बघा, त्या डान्स मला दाखवतो ना टेंग्याचा.
भेटू पुढच्या भागात.
तर आता भेटू देवगडला गेल्यावर.
पेट्रोल खायचा.
तर आम्ही आता देवगडला जात असताना असं निसर्गरम्य अशी एक नदी लागली आहे, आंबेरी पूल. एक नंबर आहे बघा, पाणी बघा एक नंबर, समुद्रासारखा दिसत आहे. निसर्ग बघा एक नंबर. इकडे मंदिर आहे या साईडला हनुमंताचा, मारुतीचं मंदिर आहे या साईडला. पाणी तुम्हाला आवडला असेल निसर्ग तर कमेंटमध्ये सांगा. निसर्गरम्य देवगड राजा. आणि बघा आमचे एक गाडी पुढं आहे, कोच्चे पण आहे तिथं.
इथे कोल्हापुरी चहा पण आहे, सुंदर असं का ना हा दिसतंय.
अरे निसर्ग फिरव जरा.
बोल बोल पवन.
तर हे बघा मित्रांनो आपण देवगडमध्ये आलेलो आहे आणि इकडे पवनचक्की दिसते आपल्याला किनाऱ्यावर. हे बघा
सुंदर असं वातावरण.
सुंदर असं वातावरण. आमच्या दोन गाड्या गेल्या पुढं, आम्ही पण जातो. आता जाणार आहेत कुणकेश्वरला, तुम्हाला दाखवतो मंदिर. कधी आला असेल तर कमेंटमध्ये सांगा, आणि नाही आला असेल तर येऊन जावा. वातावरण आपल्या देवगड तालुक्यातला एक अजून एक ब्रिज आला लागलेला आहे बघा.
अजून एक ब्रिज आपल्याला
वातावरण कसं समुद्र किनाऱ्यासारखं एकदम आहे. आणि इकडे मंदिर आहे खाली, हे बघा
सुंदर असा प्रचंड मंदिर,
किनारा दिसतो आणि खाली पण समुद्र दिसतोय, बघा. दोन्ही साईड आहे बघा, या साईडला समुद्र आहे हे बघा. हा बघ देवगड
सुंदर असं पर्यटन स्थळ.
लाटा बघा एक नंबर. आम्ही जातोय आता, गेल्यावर दाखवणार तुम्हाला जवळून. आता लांबून दाखवत नाही, तिथे गेल्यावर जवळून दाखवणार.
हे बघा निसर्गरम्य वातावरण, समुद्र किनारा, पाहू शकता एकदम स्वर्गासारखा पाऊस
बघा बघा निसर्गरम्य वातावरण. आणि जवळपास आपण आता आणि
आलेला आहे देवगडला.
आमचे गाडी फौजदार, वाडीतले पोलीस पाटील, आजी माजी सरपंच चालू करताय.
फौजदार आणि पोलीस पाटील. हे बघा झाडं झुडपं, दोन्ही बाजूला झाडं झुडपं आहेत.
काय झाडे, काय डोंगर, आ यायलाच पाहिजे.
काय झाडी काय डोंगर, एकदम ओके मध्ये. आणि तिथे आम्ही आलेला आहे. हे बघा, हे बघा बैलांनी येतात. स्वर्गापेक्षा सुंदर असा आमचा यो कोकण, तुम्ही येऊन बघा आणि बघून जावा, प्रसन्न होताला मन. तुम्ही येऊन जावा आणि बघून जावा, प्रसन्न होताला मन. Going to Devgad.
काय मोबाईल बघा शकताय.
हा रुद्राक्ष बघा, कोकणात एक बघायला कुणकेश्वर मंदिराच्या इथं तुम्हाला दाखवतो खाली गेल्यावर. हे बघा कुणकेश्वर मंदिर. ते आला असेल मंदिरात तर कमेंट मध्ये सांगा. आम्ही आज आलो आहे.
अशा प्रकारे
गाडी घ्यायला पाहिजे.
खाली
तर मित्रांनो आपण आता आलेलो आहेत कुणकेश्वर मंदिरात. हे बघा हे फुलं बिलं घेतलेले आहेत.
चाललोय आम्ही दर्शन घ्यायला.
आता दर्शनासाठी जातोय आम्ही. हे बघा
चला तू असं आता नाही.
आता आम्ही कुणकेश्वर मंदिरात आलो आहे. तर मस्त दर्शन घेणार आणि जाणार बीचवर. तर मित्रांनो हे बघा कुणकेश्वर मंदिर आणि त्याच्या बाजूला असणारा समुद्र किनारपट्टा. फौजा नको म्हणताय, तू नको घे, तू ठेव नाही तिकडे.
फुलं देवाल ठीक आहे.
देवगड किनारपट्टा हे बघा. नंबर वाटत मंदिरात जायचे आहे. दर्शन घेऊन आता आम्ही जातोय.
हे ठेव बाबा, असे दिखा ना लाल वाला ठेव बाबा.
कुणकेश्वराचं दर्शन घेतलेलं आहे आता आणि जातो आता.
काढ काढ फोटो का नाही.
दर्शन घेऊन निघालाय ते बघा.
इकडे इकडे
दर्शन घेऊन
आणि हे घालायच नाही हे
आणि इथं घालायला नाहीत कपडे, मंदिरात प्रवेश बंद आहे. सूचना सुरक्षित रक्षणासाठी व्यवस्थेचे पालन करणे बंधनकारक आहे. आणि हे आहे प्रवेशद्वार, कुणकेश्वर मंदिराचे प्रवेशद्वार आहे. आणि बघा काढला नाही होतं, आता परत घालतायत.
शुद्ध गावठी
पिंटू
काय नाही गावठी
शॉर्ट कपडे घालायला सक्त मनाई आहे इथं. कोण घालून येत असेल ते घालून येऊ नका.
ब्लॉगरच आलाय.
चल येस, चल आपण जाऊया. हे आहे कुणकेश्वर मंदिराचे प्रवेशद्वार आणि हे वाटेवर बसले ते बघा दर्शनासाठी भाविकांची वाट बघतात. आणि आमची गाडी इथं लावलेली आहे बघा, एक दोन आणि तिसरी काय आहे, तिसरी इथं गल्लीत आहे. आणि आमचं सामान हे ठेवलं दुकानात, घेतो आता. कुणकेश्वर मंदिर प्रवेशद्वार आणि ह्या आजूबाजूचा एरिया सर्व इकडं. आता आम्ही निघालो मित्रांनो कुणकेश्वर मंदिरातून दर्शन घेऊन. आता तिथे बीचवर साईडला देवगड बीच. आणि आता इथे मित्राचा बर्थडे सेलिब्रेशन करतोय हर्षदचा, बघा तुम्ही बघू शकता.
आता तिकडे व्हिडिओ करून सांगता.
To you, happy birthday to you, happy birthday dear Harshad, happy birthday to you. भावाचा बर्थडे सेलिब्रेट झालेला आहे. आणि हे बघा,
आणि भावांना पार्टी द्यायला लाग.
हे बघा खाऊन पण झाला काय बघा, ठीक दिलेली आहे. आणि आता येताना हॉटेल सांगितलेला भेट दिलेली आहे आम्ही. आता पण लावलेला आहे, सकाळी गेलो तर चार कापून आलो आणि आता जावाच्या पाचवा कापू आम्ही.
चार चार
आणि या बाजूला असणारा समुद्र किनारा एक नंबर निसर्गरम्य सुंदर देवगड असा बरोबर
परशुरामाची भूमी.
परशुरामाची भूमी.
एकाच करून टाकलं.
तर मित्रांनो आपल्या एका ब्लॉक मध्ये ब्लॉक करता असताना आपल्या टेंगे भेटलेला आहे. टेंगे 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 टेंगला बडे. ए स्वर्गापेक्षा सुंदर आमचो यो कोकण, तुम्ही येऊन बघा आणि बघून जावा, प्रसन्न होतला मन.
तर आपण आता समुद्राच्या जवळ इथं खाडी आहे जवळ, तिला जोडून तिथं आलेलो आहेत आपण. तर तुम्हाला मासेमारी आणि बोट दाखवतो, बोटी. तर आपण आलो आता वरच्या ब्रिजवरून, आता ब्रिज खाली आहेत आपण. आणि इथं मासेमाऱ्यांचे बोटे बिटे लावलेले आहेत सर्व, पावसाळ्या म्हणून बाहेर लावलेले आहेत आता. तर काय काय मासे पकडतात पण. तर बघा आपण खाडीजवळ आलेलो आहे. आणि आपण आता इकडचं गणपती मंदिर आहे तिथे जातोय, तर दाखव. आता बघा आपण गणपती मंदिराजवळ आलो आहे. इथं गणपतीचं मंदिर आहे, एकदम छान असं समुद्र किनारी लाभलेलं असं गणपतीचं मंदिर. आणि इथं तुम्हाला होडी आहे, दाखवतो तुम्हाला होडी. आणि हे बघा होडी लावलेली आहेत. तर काय आपण आता पवनचक्की, देवगड पवनचक्की इथं आलेलं आहेत. हे बघा पवनचक्की बघा तुम्ही आला असेल तुम्ही इकडं. आणि खूप मजा केली येऊन. आणि आता पवनचक्की या ठिकाणी आलेलं आहेत पर्यटन. काय बघा उंच किती, जर कोणाला लावायची असेल तर इकडे येऊन जावा. स्वस्तात तर आमच्या दोन गाड्या गेल्यात पुढं. आता आम्ही तिच्या ठिकाणावर जातो. काय आमची मैत्रीण भेटली होती तिथं माशेवाली, तर तिच्याकडे मासं काय बघता आई जो खा सुरमई आहे का विचारताय.
ओ बायो कवळा आहे कवळा कवळा नको सुरमई आहे काय काय गो बापले नाही
तिच्या टोपली टोपलीत काय बघूया का, काय आहे भरलेलं बघूया. हे बघा <laughs> मासे बघितला नाही. आणि आपण जाऊया तिच्या नवऱ्याला भेटायला.
तिच्या नवऱ्या
तिचा नवरा तिच्या खाली उभा आहे, <laughs> नवरा आहेच आहे. नवऱ्याबरोबर एक आपण व्हिडिओ करूया. हा नवरा तिचा बघा खाली जायचा आहे ते का, पण खाली पाणी लय म्हणून वरतीच थांबला वाल्ला घेऊन.
मला आहे बघ असला वाचला ना लोखंडाचा आहे.
हा आयचा वाल्ला नाही बघा. माचोलीचा नवरा इथं उभा होता, तर तो काय म्हणतोय, चांगला बोलले किनारपट्टा. तर हा बघा हा इथं नांगर घेऊन आहे उभा, त्याला आम्ही भेटायला आलो आहे. मच्छी माच्छीवली मासेवली झाली, मासेवलीचा नवरा झाला, आता आपल्याला भेटलाय नागर. नागर घेऊन माणूस उभा आहे बघा.
बघू शकता आपण.
कोणाला नागरायचा असेल तर याला बोलवा, जर नक्की नागर घेऊनच आहे खांद्यावर. भाडा भेटला की लगेच येणार नागर घेऊन. तर मोहित त्याला भाडा देते वाटतं, मोहितच्या नागराचा संध्याकाळी चालू वाटतं माझ्याकडे. तर मित्रांनो आपण आता पवनचक्की देवगड इथून आता जातो निघालेलो आहेत. आता मस्त की जेवायला थांबायचं आहे कुठेतरी, पोरं पण भुकवले आहेत. आमच्या मध्ये बघा टेंगे, हे पुढे बघा, पुढे जेवणासाठी हावरे आहेत एक नंबर, ते हॉटेल स्वतः आहेत कुठायचा.
हे बघ
तर आम्ही आता जेवायला जातो आहे आणि नंतरला बघू कुठं गेलो तर तुम्हाला दाखवीनच. भूक लागली भूक लागली होती म्हणून आपण हॉटेल श्वेतामध्ये आलो होतो. आणि बघा चिकन थाळी आलेली आहे आमची.
नंतर सगळ्यांच्या पुढे झाले पण तू दाखव.
हे बघा चिकन थाळी.
अजून एक आले, आता वडती सगळे एक एक जण. हा बघा, हा वाढताय वाढताय, वड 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 वड.
बघ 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 पटकन.
हा बघ, हा बघा, हा आता फोन ठेवला आणि जे वडायचो हा जागा करताय बघा क्लास सारखं. त्या बारक्याची बिचाऱ्याची टेंग्याची अजून उसळपाव आली नाही आहे. आता जेवता आधी आणि निघाला की दाखवतो तुम्हाला.
विचारात पडलाय तो.
जेवण बी घरी निघालो आहेत. हॉटेल श्वेतामधून आता बाहेर निघाले आहेत जेवण. हे बघा सर्व लाईनच गए.
काय झाले?
आता घरात जाऊन झोपतील मस्त आणून, कारण की दिवसभर फिरलेले आहेत ना. हा बघा, हा ओंकार आणि आधी आहे आणि पुढे यश पवार आणि बंडू आहे आणि मी मोहित आणि सागर आहे. आता मस्त घरी जातोय. हायवेला लागलेले आहेत देवगड हायवे. आता देवगड तू तरळा आणि तळा तू शेजवली. जेवण खाऊन पण ॲक्शन खातात, बुकेवलं ॲक्शन खाऊ. अवधारेश्वर, कानेश्वर, टेंगे टेंगेश्वर. आणि तेव्हा महाकाल बघा, पुमा बघा,
खायले खायले.
लावडा खाऊन झालो काय बोलू तर. आपण देवगड तालुक्याला देव हसोळ गावात आलेले आहेत आता. हे बघा,
तो काय
मी मोहित आणि सागर उंदीर बघा वाकून बघता, दिसला का तुम्हाला? आणि आमचे काही जण गेले, आम्ही काका आहेत. मी मोहित सागर निघालेले आहेत, देव हसोळमध्ये पोचलेले आहेत. अजून अर्ध्या तासात तरळा. मित्रांनो आपण आता तरळ्यात आलेले आहेत. हे बघा, आता तरळ हायवेला लागला होता वरती. आपल्याला खालचा तरळा ब्रिज नाही चढायचा आहे, वरून हायवेवरून जायचं आहे. आपण आता ब्रिजवरून डायरेक्ट खारेपाटणच्या दिशेने निघाला आहे. भरपूर वेळ झाला. आमची एक गाडी पाठी होती, ती गाडी पुढे आहे, तीच गाडी मागे होती आणि आता पुढे गेली आहे. आणि एक गाडी पाठी आहे आमची. तर आता आपण खारेपाटणात पोहोचलेलो आहेत. हे बघा, दाखवतो तुम्हाला. आपण आता खारेपाटण ब्रिजवर आहे. सकाळी इथं थांबलो होतो आणि आता खारेपाटण ब्रिजवर आहे. आता आम्ही आता तर काय आम्ही आता घरी पोहोचलेलो आहे. हे बघा, आलेले आहेत घरी, आता जस्ट आलेले आहेत. तर आमचा तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, फॉलो करा आणि सर्वांना शेअर करा. आणि आता भेटू पुढच्या व्हिडिओत. Bye bye.
Bye bye, good night.